हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर काल तुळशीचे लग्न झालेले आहेत. आमच्या तुळशीचं मात्र अजून लग्न बाकी आहे, कारण काल साहित्य वगैरे माहीत असूनही आणलेलं नव्हतं आणि थोडं मला पण बाहेर नाही जाणं झालं, तर त्यासाठी राहिलेलं आहे. आणि तुमचे झाले असतील तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सर्वांना पुन्हा एकदा शुभ सकाळ. तर झालेलं आहे असं की काल नव्हती सकाळून लाईट आणि आज नाही पाणी, तर सर्व कामं जी आहेत ते खोळंबलेले आहेत, म्हणजे काहीच कामं झालेले नाही आहेत. मुलं मात्र गेलेले आहेत, एक कॉलेजला एक कामाला. आणि हे बघा, रात्री भांडे वगैरे झाल्याच्या नंतर दोघांनी जेवणं केलेले आहेत, तर त्यानंतर ही भांडी पडलेली आहेत तशीच राहिलेली आहेत. आणि चहा पाणी बाकी काही झाली काही बाकी आहे, तर चला आता चहा करून घेते पहिला. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात तुम्हाला चहापासूनच होईल. तर थोडंसं ताक केलं होतं, तर हे बघा थोडंसं काय झालेलं आहे, तूप निघलेलं आहे, थोडंसं निघलेलं आहे. तर हे ओतून घेते आणि ह्याच पातेल्यामध्ये मी चहा करून घेते. आणि आज करणार आहे नाश्त्याला भिजवलेल्या डाळीपासून काय करते आई जी आहे ना माझी, भिजवलेल्या डाळीपासून एकदम जे पण डायटिंगवर असते त्यांच्यासाठी पण खूप उपयोगी, कमी तेलाचं आणि ज्यांना तेलकट खायचं नाही त्यांच्यासाठी पण आणि हेल्थीसुद्धा असा जो नाश्ता आहे तो म्हणजे जे पण आपण डाळ भिजू घालायची आणि त्याचे भज्या टाईप करायचं आहे, पण ते उकडून घ्यायचे आहे. भजे जे आहेत आपण ते तळून घेतो आणि हे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर तर मी आई जी आहे ते डाळीचे करते आणि मी जे आहे ते हरभरे भिजून करणार आहे. तर बघूया टेस्ट कशी लागते. तर कारण मूग ह्याच्यात मिक्स केलेले आहेत, मूग मिक्स केल्यामुळे टेस्ट तर छानच लागणार आहे. आणि जरी टेस्ट जिभेला छान नाही लागली तरीसुद्धा जे शरीराला हेल्थी असतं ते जिभेला कधीच टेस्ट लागत नाही आहे, त्यामुळे मी हे करणारच आहे. तर चला चहा पिऊया. हे बघा, हे मिक्सरला बारीक करून करून घेतलेलं आहे आणि धिरड्या टाईप जे केलेलं आहे ना, हे बघा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे मुलांना त्या दिवशी आवडलं होतं म्हणून मी आज पण केलेलं आहे, पण त्या दिवशी मटकी होती, आज हरभरे जास्त आहेत थोडेसे. तर हे एक ह्या पद्धतीचं केलेलं आहे आणि बाकीचं हे जे आहे ना ह्याचे मी असे छोटे छोटे भजे टाकणार आहे, ते दाखवते तुम्हाला आता.
कळालंय ना?
काय म्हणजे तर हे बघा, याच्यामध्ये धने पावडर, लाल तिखट आणि हळद आणि मीठ घेतलेलं आहे.
कॉपी.
ह्याच्यामध्ये जिरे आणि ओवा घालायचा आहे. तर हा ओवा ओवा घालून घेतलेला आहे. बस एवढं मिक्स करते आणि ह्याचे पहिले दुसरा मिक्सरला काढेपर्यंत हे जे आहे ना ह्याचं मी करून घेते. तर इथे हे तेल लावून घेतलेलं आहे मी तव्याला. दोनच केले तर बघा तव्याचा रंग कसा झालेला आहे आणि खूपच राडा झाला आहे आज घरामध्ये सुद्धा. जे शाळू फ्राय म्हणतो ना आपण त्या पद्धतीचे होतात हे.
तुम्हाला पिशवी ग.
कुठली पण न्यायची. हे जर आवडले तर मी दुसऱ्या वेळेस करणार आहे. आणि तसे मी केले ते एकदा, पण माझ्या लक्षात नाही राहिले, बरेच दिवस झालं केले होते. तर त्यासाठी आत्ता हे करून बघते आणि नंतर ते दिरड्या टाईपच करणार आहे मी. तर ह्याच्यावरती सुद्धा मी तेलाची धार सोडणार आहे अशी आणि झाकून ठेवणार आहे दोन मिनटं. आणि थोडासा गॅस जो आहे तो कमी करणार आहे, कारण ह्याला आपल्याला उकडून घ्यायचे. आणि असं जर आपण फुल गॅसवरती ठेवलं तर हे काय होईल, खालची बाजू जी आहे ती करपून जाईल. त्यामुळे आपल्याला कमी गॅसवर उकडायला ठेवायचे आहे. तर बघूया हे झालेत का. तर हो, तर छान असे उकडलेले तर दिसत आहेत आणि मस्त. हे बघा, ह्याला उलटण्याची पण गरज नाही आहे, छान मस्त भाजलेले आहेत. आणि तुम्ही जवळून बघू शकता कसे दिसत आहेत. तर तरी पण ह्याच्यामध्ये आपण आज टमाटर नाही घातलं, कांदा नाही घातला, कोथिंबीर नाही घातली आणि कढीपत्ता पण नाही घातला. बघ फक्त आणि फक्त तिखट मीठच घालून घेतलेलं आहे. तर डायटिंग प्लॅन प्लॅनवाल्यासाठी खरंच खूप छान आहे आणि हे मुलांनासुद्धा हेल्दी आहे, सगळ्यांसाठीच हेल्दी आहे, असं काही नाही आहे. कारण थोडं तरी हे भिजवलेले कडधान्य आपल्या शरीरात जाणं सगळ्यांना माहीत आहे किती महत्त्वाचे आहेत. आणि आजकाल आपण जास्त जंक फूडवर लक्ष देतोय आणि बाहेरचं खातोय नाश्ता वगैरे, त्यापेक्षा हे असं पण चटपटीत आपण खाऊ शकतो. तर बस पलटल्यावर पण एकदा तेल टाकलेलं आहे आणि आता झाकून घेत आहे. तर पुन्हा एकदा ह्याला थोडंसं परतून द्यायचं आहे.
तर बघा कसे झालेले आहेत. उलटणं मी ह्याला वापरणारच नाही, कारण मी उलटणं भरवलंय. हे बघा काय हे मिक्सरमधलं काढलं त्यालासुद्धा, आणि जे एक पहिलं जे आहे ना मी असं तव्यावर पसरवून धिरड्यासारखं केलं तर त्याला भरून ठेवलेलं आहे. त्यासाठी मी उलटणं नाही वापरत आता. पण हे झालेले आहेत छान असे वाफ वाफळलेले सुद्धा म्हणू शकता, म्हणजे वाफ पण छान बसलेले आहे. दोन्ही साईडनं थोडे थोडे शाडू फ्राय पण झालेले आहेत, तर मस्त झालेले आहेत. तर चला असाच आता बाकीचं जे शिळं पात आहे त्याची पण विल्हेवाट लावायची. थोडासा भात आहे, दोन तीन चपात्या आहेत, तर त्याचे कुटके करून घ्यायचे आहेत आणि तो भात पण परतून घ्यायचा आहे. थोडासा जास्त नाही आहे, एकाचा पण नाश्ता होणार नाही एवढा पण नाही आहे, पण तरीही तो परतून घ्यायचा आहे मला. आणि असं म्हणतात उन्वण्याला शिळवणी असायलाच पाहिजे, तेव्हा उन्वणी बसर येतं. म्हणजेच काय तर कुठल्याही गोष्टीला आधार असायला पाहिजे, तेव्हा ती गोष्ट पुढं जाते असं म्हणतात. म्हणजे कुठली पैशाची म्हणा, अन्नाची म्हणा, माणसाची म्हणा, कुठलीही असू द्या. तर चला असो, हे थोडेसे कुटके जे आहेत ते पोह्यासारखे बनवायचे आहेत आणि बाकीचं राहिलेलं पण बनवायचं आहे. एक तुम्हाला दाखवलेलं आहे आणि आता बाकीचं बनवून घेणार आहे. तर चला, तर इथं मी कुटके जे आहेत म्हणजे चपातीचे पोह्यासारखे बनवलेले आहेत आणि त्याचबरोबर थोडासा भात परतलेला आहे आणि इथं फराळाचं घेतलेलं आहे थोडंसं सोबत. हे बघा आपण काय केलेलं आहे, हे बनवलेलं आहे ते कडधान्यापासून बनवलेले भजे, तसेच त्याचबरोबर हा परतलेला भात आणि इथं थोडंसं फराळाचं जे आहे ते बहिणीने दिलेलं आहे, ते मी इथं घेतलेलं आहे सर्वांना खायला थोडं थोडं. आणि इथं आम्ही आता नाश्ते वगैरे जे आहेत ते करून घेतलेले आहेत. इथं शंकरपाळे पण दिलेले आहेत थोडेसे. हे बघा, हे दुसरं असं केलेलं आहे. हे बघा, मग नंतर केलेली आहे शिमलाची भाजी आणि चपाती. हा मुलीचा डब्बा आहे, त्याच्यात बाकी काहीही नाही दिलेलं, पेरू वगैरे आहे पण ती काही नेणार नाही आहे. आणि ही झालेली आहे आपली पूजा. आज पण प्रतीक्षानंच केलेली आहे, काल मी केली होती. सर्व देवघर वगैरे पुसून घेतलं, क्लीन केलं आणि जे कॉईन वगैरे पण थोडेसे क्लीन केले, तांब्या स्वच्छ करून घेतला आणि आज देवपूजा प्रतीक्षानं केलेली आहे. स्वामी पुढं बेस्ट असं गुलाबाचं फूल आणि तुळशीची मंजुळा ठेवलेली आहे. तसेच गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल ठेवलेलं आहे आणि आपल्या महादेवाला ठेवलेलं आहे गोकर्ण. गोकर्ण का म्हणतात ह्याला, तर हे गाईच्या कानासारखं दिसतं म्हणून त्याचं नाव गोकर्ण पडलेलं आहे. आणि इथं मात्र हे फूल ठेवलेलं आहे, पण हे काही दिसत नाही आहे, तर त्यामुळे हे कलर दोन्हीचा सुद्धा सेमच झालेला आहे. तर चला असो, तर चला मी इथं व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.